नमस्कार, मी पूनम बेडसे, धुळे. मराठी भाषेला जो अभिजात दर्जा मिळालेला आहे, तर जी आपली मराठी भाषा दूर जात होती, म्हणजे न्यायापासून जिला दूर नेण्यात येत होतं, तर खरं पाहायला गेलं तर आज त्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. आणि साहित्यिक नात्याने माझं कर्तव्य आहे की आपण त्या भाषेला आपलंसं करून घेतलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी मला आज आवर्जून सांगावंसं वाटतं, मोदी सरकार आणि त्यासोबतच देवेंद्र फडणवीस साहेबांचे आम्ही शतशः ऋणी आहोत. Thank you, धन्यवाद.
मी प्राचार्य डॉक्टर विजय चौधरी, वेस्ट खानदेश भगिनी सेवा मंडळ संचलित कला वाणिज्य आणि विषय महिला महाविद्यालयातून बोलत आहे. कालच एक नवीन बातमी आपल्या सगळ्यांसाठी आनंद देणारी ठरली, ती म्हणजे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि ही तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून गेल्या अनेक वर्षांपासूनचे प्रयत्न सुरू होते की ती भाषा 1500 ते 2000 वर्ष जुनी असावी, ती भाषा अस्सल असावी, म्हणजे तिने कोणापासूनही काहीही घेतलेलं नसावं, उसनवार काहीही घेतलेलं नसावं, म्हणजे तिची स्वतःची ती एक भाषा असली पाहिजे. आणि या सगळ्यांच्या प्रयत्नामध्ये सध्याचे महायुतीचे सरकार, मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, त्याचप्रमाणे लेखक, कवी, सामाजिक कार्यकर्ते ज्यांनी मराठी भाषेवरती खूप प्रेम केलेलं आहे, अशा सर्व लेखकांचे, कवींचे, नाटककारांचे आणि वर्तमानपत्रातून मराठी भाषेसाठी ज्यांनी अनेकदा प्रयत्न केले, आपल्या लेखणीच्या माध्यमातून मराठी भाषा ही अभिजात भाषा कशी आहे हे अनेक गोष्टीतून त्यांनी सिद्ध करून दिलेलं होतं. सगळ्यांच्या या परिपाकमुळे आपल्याला सगळ्यांना सांगायला खूप आनंद होतो की आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. ही तुम्हाला सगळ्यांसाठी खूप गौरवाची गोष्ट आहे.
कालच संपूर्ण महाराष्ट्रवासियांना एक आनंदाची आणि महत्त्वाची अशी बातमी ऐकायला मिळाली, ती म्हणजे मराठी या भाषेला अभिजात भाषा म्हणून दर्जा प्राप्त झालेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून यासाठी समाज घटकातून आणि विविध स्तरातून या मागणीसाठी आंदोलनं झालेली आहे, प्रयत्न केले गेले आहेत. परंतु कालचा दिवस हा खरोखर सुवर्ण दिवस आहे की ज्या दिवशी केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघं सरकार मिळून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा या ठिकाणी दिलेला आहे आणि निश्चितपणे या दोघेही सरकारचा निर्णयाचा मराठी समाज मनावर चांगला एक परिणाम होईल. राजभाषा, अभिजात भाषा मराठी म्हणून भाषेचा जो स्तर आहे, जी पुढची वाटचाल आहे ती निश्चितच चांगल्या पद्धतीने होईल. एखाद्या भाषेला जेव्हा अशा प्रकारचा दर्जा प्राप्त होतो किंवा अशा पद्धतीची तिचा जो स्तर सुधारतो त्यावेळेस निश्चितच त्या मराठी भाषेच्या लोकांसाठी, साहित्यकारांसाठी, वाचकांसाठी ही आनंदाची बाब आहे. मी डॉक्टर संजय ढोलरे, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघंही सरकारचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. माननीय प्रधानमंत्री श्री मोदी साहेब, उपमुख्यमंत्री श्री फडणवीस साहेब या दोघांनीही यासाठी जो कसोशीने प्रयत्न केला आहे आणि त्यांच्या या प्रयत्नांना एक चांगलं फळ या ठिकाणी प्राप्त झाले आहे, म्हणून त्यांचेही मी आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी एक विद्यार्थी आहे. गेल्या अनेक वर्षापासून मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त व्हावा म्हणून मागणी केली होती. मोदी सरकार व महायुती सरकारने मराठी भाषेला दर्जा प्राप्त करून दिल्याने आम्ही सर्व जनता नागरिक मोदीजी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार व्यक्त करतो.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.